बैठकीमध्ये नक्की काय ठरलं की आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने तुमचा काय निर्णय झालाय?
आज सकल ब्राह्मण समाजाच्या समन्वय समितीची बैठक 2 दिवसापूर्वीच झाली आणि समन्वय समितीच्या वतीने पुणे शहरातल्या सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांना भेटून, पत्र पाठवून आमच्या सदस्यांनी, काही सदस्यांनी भेटून विनंती केली आहे की पुणे शहरामध्ये ब्राह्मण समाजाची संख्या ही साधारणतः 16 ते 18% आहे आणि या 16 ते 18% संख्येच्या माध्यमातून 10 ते 12 प्रभागांवर साधारणतः प्राबल्य असलेली ही संख्या आहे आणि या जिथे जिथे प्राबल्य आहे त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या उमेदवारांना संधी दिली पाहिजे, नंबर 1. नंबर 2, ज्या खुल्या प्रवर्गाच्या जागा आहेत तिथे आरक्षित प्रवर्गातले उमेदवार देऊ नये अशी आग्रही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने जवळपास पुणे शहरात 30 ठिकाणी ब्राह्मण उमेदवार दिले जाऊ शकतात. संभाव्य जे सक्षम उमेदवार आहेत अशांची यादी देखील काही नेत्यांना आम्ही दिलेली आहे, ज्यांनी आमच्याकडे मागितली की तुमची काय यादी आहे ती द्या. तर त्या त्या पक्षामध्ये काम करणारे, सक्षमपणे गेले 20-20 वर्ष काम करणारे, प्रत्येक गोष्टीने इलेक्ट्रॉल मेरिट असणारे, ब्राह्मण समाजाचं इलेक्ट्रॉल मेरिट नाही असं मुळीच नाही. पुणे शहरामध्ये चांगली संख्या आहे. पुणे शहरातच काय, महाराष्ट्रात आपण नगरपालिकेचे कालचे निकाल जर बघितले तर 5 ठिकाणी नगराध्यक्ष लोकांमधून आणि जवळपास 50 नगरसेवक या निवडणुकांमध्ये निवडून आलेत. त्यामुळे ब्राह्मण समाजाचं इलेक्ट्रॉल मेरिट 100% आहे. आता पुणे शहरात देखील एकेकाळी पुणे शहरात ब्राह्मण समाजाचे 22 नगरसेवक असायचे, पुढे ती संख्या 16वर आली, त्यानंतर ती मागच्या वेळेला 8वर आली. आता ती इथून पुढे अजून कमी होऊ नये किंवा आमच्या संख्येच्या प्रमाणात, शेवटी आम्ही लोकशाहीमध्ये राहतो, लोकशाही व्यवस्थेमध्ये तुमच्या संख्येला महत्व आहे. आणि
नाही, मात्र मग पक्षाचा विरोध असणार आहे का की सगळ्याच पक्षाने उमेदवार दिले?
नाही, विरोध कुणाचाच नाही,
स्पेसिफिक पक्षाला कोणाचं तुमचं समर्थन आहे का?
कुठल्याही स्पेसिफिक पक्षाचा विरोध किंवा समर्थन असं नाही. सगळ्यांना आम्ही भेटलो, त्यांनी सांगितलं की आम्ही सकारात्मक आहोत, पण त्यांचीही सकारात्मकता ही जर त्या यादीमध्ये दिसली, ती यादीमध्ये झळकली तरच त्या सकारात्मक असण्याला खऱ्या अर्थाने अर्थ आहे.
जर मग मात्र प्रतिनिधित्व भेटलं नाही,
ही भूमिका तुम्ही घेताय, भाजप तुम्हाला न्याय देत नाहीये म्हणून तुम्हाला आज ही भूमिका घ्यावी लागते का?
नाही, भारतीय जनता पक्ष न्याय देत नाही असं नाही, भारतीय जनता पक्षानेच आतापर्यंत न्याय ब्राह्मण समाजाला दिला आहे. पण शेवटी तुमचं म्हणणं लोकशाहीमध्ये मांडण्याची ही व्यवस्था आहे. आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो, पत्रकार परिषद घेतोय, बैठका घेतोय, शेवटी म्हणणं मांडण्याची एक व्यवस्थेचा भाग म्हणून हे म्हणणं आम्ही मांडतोय.
जर प्रतिनिधित्व मिळालं नाही तर मग काय? सगळ्याच पक्षाकडून जर दावा
नाही, आता मला तर असं दिसतंय की खूप मोठा अनरेस्ट पुणे शहरामध्ये आहे, विशेषतः ब्राह्मणांमध्ये, आणि काही चर्चा दबक्या आवाजात अशाही सुरू आहेत की आम्ही नोटाचा देखील विचार करू, असं इथपर्यंत लोकांचं म्हणणं आता गेलेलं आहे. त्यामुळे अनरेस्टचा विचार नक्की राजकीय पक्ष करतील असं मला वाटतं.
जर मग मात्र प्रतिनिधित्व भेटलं नाही तर मग काय बहिष्कार टाकायचा की मग नोटाचा पर्याय वापरायचा?
नाही, आतापर्यंत आम्ही समिती म्हणून असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्यांना पत्र दिलं, विनंती केली, त्यांनी देखील सकारात्मक विचार करू, तुमची यादी द्या असंही म्हटलंय. आता याच्या पुढे काय होईल त्याचा निर्णय पुढच्या बैठकीत घेतला जाईल.
Yes, thank you.
धन्यवाद.